मुख्यमंत्री महोदयाने आवश्यक ते आदेश दिलेले आहेत आणि मुंबई शहर एक नवीन तेजाने त्या ठिकाणी उजळलेलं दिसेल. काल जे अनेक निर्णय कालच्या कॅबिनेटमध्ये झाले त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा निर्णय हा मराठी भाषा धोरणाला त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे आणि त्याच्यामुळे जवळजवळ 2011 पासून मराठी भाषेचं धोरण ठरवण्याचं प्रस्तावित होतं आणि अखेर हे मराठी भाषेचं धोरण तयार झालेलं आहे. काल त्याला शासनाने मान्यता दिलेली आहे आणि त्याच्यामुळे त्या धोरणाची जी वैशिष्ट्ये आहेत त्याच्यामध्ये नर्सरीपासून मराठीची ओळख ही शालेय विद्यार्थ्यांना करून दिली जाईल. मराठी भाषेचं संशोधन करत असताना PhD करणारे जे संशोधक आहेत त्यांनी मराठी भाषेवरच्या संशोधनाचा विषय घेतला तर त्यांना आर्थिक मदत देण्याची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर मराठीच्या ज्या वेगवेगळ्या बोलीभाषा आहेत या बोलीभाषांचं भाषांतर करणं, त्याच्याचबरोबर त्याच्यासाठी वेगवेगळ्या ॲप विकसित करणं की जेणेकरून अमुक मराठी भाषा ह्या बोलीमध्ये बोलायची असेल तर ते कशी बोलली जाईल हे सुद्धा याच्यासाठी आवश्यक ती टेक्नॉलॉजी वापरली जाणार आहे. त्याच्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर हा मराठी भाषेच्या संदर्भात कसा करता येईल याच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या याच्यामध्ये शिफारसी आहेत. आणि त्याच्याचबरोबर मराठीला जे टेक्निकल मराठीचा वापर हा तंत्रज्ञानामध्ये व्हावा ह्याच्यासाठी जे जे करायला लागेल ते सर्व मराठी भाषा विभाग याच्या पुढच्या काळात करणार आहे. त्याच्याचबरोबर मराठी भाषेचा वापर हा उच्च न्यायालयामध्ये व्हावा या संदर्भातला पाठपुरावा हा महाराष्ट्र शासनाकडून करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाची जी तरतूद ह्याच्यामध्ये आहे की याच्या पुढे महाराष्ट्र शासनाच्या सर्व कार्यालयामध्ये, सर्व महापालिकांमध्ये, सर्व नगरपालिकांमध्ये आणि शासनाच्या सर्व कार्यालयांमध्ये मराठी भाषेमध्ये बोलणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या लोकांना मराठी आलं पाहिजे अशी शासनाची धारणा आहे. ज्यांना डिफिकल्टी असेल ते आणि जे लोक बाहेरच्या राज्यातून आले असतील ज्याच्यामुळे त्यांना बोलण्यामध्ये अडचण निर्माण होत असतील तेवढा अपवाद वगळता सर्व लोकांना या पुढच्या काळामध्ये मराठीचा वापर हा शासकीय कार्यालयामध्ये अनिवार्य करण्यात आलेला आहे. याला काही काळ जायला लागेल, परंतु लवकरच सर्व लोक जी महाराष्ट्रामध्ये राहतात ती मराठी बोलायला शिकतील अशी मी अपेक्षा करतो. आणि त्याच्याचबरोबर आपले दस्तऐवज हे इंग्रजी बरोबरच मराठीमध्ये सुद्धा करण्याच्या संदर्भात अनिवार्य करण्यात येईल. सर्व विद्यापीठांमध्ये इंग्रजीमध्ये लिहिलेलं जे वेगवेगळे संशोधन असेल याचं जे झेस्ट असेल म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे ते मराठीमध्ये प्रसिद्ध केलं जाईल. आणि त्याच्याचबरोबर वाहन चालकाचा परवाना मिळवण्यासाठी त्याला मराठी भाषा येणं हे अनिवार्य केलेलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या कुठल्याही नागरिकाला आपल्याला कुठे जायचं आहे हे मराठीमध्ये सांगण्याचा अधिकार आहे, त्यांनी ते समजून घेतलं पाहिजे आणि तेवढं तरी बोलायला शिकलंच पाहिजे. त्याच्याशिवाय कमर्शियल वाहनांचा जो हे आहे तो मिळणार नाही. याच्या संदर्भात अंमलबजावणी होत असताना ज्या काही अडचणी पुढच्या काळामध्ये येतील त्या त्या वेळेला सरकार योग्य ती त्याबाबतली अंमलबजावणी करेल. आपल्याला माहिती आहे की मराठी पाट्या लावणं हे अनिवार्य झालेलं आहे. आणि एक अत्यंत महत्त्वाची तरतूद जी या भाषेच्या धोरणामध्ये आहे ती म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर आणि परदेशामध्ये ज्या ज्या ठिकाणी मराठी वास्तू निर्माण झालेल्या आहेत, मराठी वेगवेगळ्या संस्था आहेत, त्या वास्तूंचं संवर्धन करण्यासाठी सुद्धा महाराष्ट्र शासन खर्च करेल आणि त्या ठिकाणच्या सर्व लोकांना आवश्यक ते त्या संस्थांना मदत करण्याची भूमिका सुद्धा सरकार घेईल. त्याच्याचबरोबर बृहन महाराष्ट्राच्या बाहेर ज्या ठिकाणी वाचनालय आहेत त्या वाचनालयांना, मराठी वाचनालयांना मदत केली जाईल आणि तिथल्या संस्थांना सुद्धा मदत केली जाईल. मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसारासाठी महाराष्ट्र शासनाची महाराष्ट्राच्या बाहेर दोन कार्यालय आहेत, त्याच्यापैकी एक कार्यालय दिल्ली इथं आहे आणि दुसरं कार्यालय गोवा इथं आहे. तिसरं कार्यालय हे बेळगाव येथे असेल, जेणेकरून सीमा भागामधील मराठी बोलणाऱ्या लोकांच्या हिताचं रक्षण होईल आणि त्याच्याचबरोबर मराठी भाषेचं कामकाज हे त्या ठिकाणी मराठी भाषिक असलेल्या लोकांसाठी करण्यात येईल. त्याच्याचबरोबर मोडी लिपीचं मराठीकरण करण्यासाठी आवश्यक ते तंत्रज्ञान हे सुद्धा उपलब्ध करून दिलं जाईल. त्याच्यामध्ये मराठी विद्यापीठ स्थापन करण्याचं सुद्धा शिफारस आहे जी ऑलरेडी शासनाने मंजूर केलेली आहे आणि त्याप्रमाणे मराठी भाषेचं विद्यापीठ हे स्थापन होतं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की अनेक वर्षानंतर ज्याची खूप आतुरतेने मराठी बांधव वाट बघत होते ते मराठी भाषेचं धोरण अंतिमतः जाहीर झालेलं आहे आणि निश्चितपणे मराठी भाषिकांना अभिमान वाटेल असंच हे धोरण आहे. आणि याच्यामध्ये अभिजात भाषा मिळण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न हे महाराष्ट्र शासन करेल, हे सुद्धा या धोरणामध्ये अधोरेखित करण्यात आलेलं आहे. याचे जे अध्यक्ष होते आमच्या समितीचे, ज्या समितीने काही शिफारसी केलेल्या आहेत, ते आदरणीय देशमुख साहेब आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी जे या समितीचे सदस्य होते त्यांचं मी मनापासून आभार मानतो. हा सदस्य आम्हाला अहवाल प्राप्त झाल्यानंतर आदरणीय मोरे साहेब जे आमच्या साहित्य मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि आदरणीय दीक्षित साहेब जे आमच्या विश्वकोशाचे अध्यक्ष आहेत, सर्वांची एकत्रित बैठक घेण्यात आली. त्यांचे विचार या संदर्भातले समजावून घेण्यात आलेले होते आणि वेगवेगळ्या नागरिकांनी ज्या सूचना या संदर्भात केलेल्या होत्या या सगळ्याचा विचार करून सर्वसमावेशक असं मराठी धोरण आम्ही देऊ शकलो. याचं कारण मुख्यतः आपले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय अजित पवारजी या सर्वांचाच एक आग्रह होता की लवकरात लवकर मराठी भाषेचं धोरण आलं पाहिजे. आणि विशेषतः आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे ज्या शिवसेना पक्षाचं नेतृत्व करतात त्याच्यामध्ये आदरणीय बाळासाहेब ठाकरेंची मराठीच्या बाबतीत खूप आग्रह होता आणि आज त्यांच्या स्वप्नातलं मराठी धोरण आम्ही महाराष्ट्राला देऊ शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे.
सर, एक राजकीय प्रश्न आहे. विजय शिवतारे तुमचे नेते आहेत, तुमच्या पक्षाचे नेते आहेत. सध्या त्यांनी अपक्ष बारामतीमधून लढवणार म्हणून त्यांनी घोषणा केली आहे. काल पत्रकार परिषद घेऊन त्यांनी अजित पवारांवरती विविध आरोप पण केलेले आहेत. शिवतारेंविरोधात तुमच्या पक्षाकडून काही कारवाई होणार आहे का या अनुषंगाने?
एक गोष्ट अशी आहे की जोपर्यंत ते उभे राहत नाहीत तोपर्यंत कारवाईचा काय प्रश्न येत नाही. असं झालेलं आहे की पूर्वीच्या काळामध्ये जो संघर्ष महाराष्ट्रामध्ये घडला हा संघर्ष शिवसेना आणि भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असाच राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे त्या काळामध्ये जे काय घडलेलं आहे त्याची थोड्या प्रमाणात रिॲक्शन येत असते. आदरणीय शिवतारेजींना बोलवलं जाईल मुंबईला आणि मुख्यमंत्री महोदय त्यांना आवश्यक ते त्या संदर्भातलं त्यांच्याशी चर्चा करतील, दादांच्या बरोबर त्यांची मीटिंग घडवण्यात आणण्यात येईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये बारामतीची सीट निवडून येणं हे अजितदादांच्या दृष्टीने अत्यंत प्रतिष्ठेचं आहे आणि त्यांच्या दृष्टीने जेवढ्या प्रतिष्ठेचं आहे तेवढंच आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने प्रतिष्ठेचं आहे. आणि त्याच्यामुळे जे जे काय महाराष्ट्रामध्ये घडलं, आपण एक विचार महाराष्ट्राच्या जनतेने केला पाहिजे की ज्या वेळेला भाजपच्या 114च्या आसपास सीट निवडून आल्या आणि शिवसेनेच्या 60च्या आसपास सीट निवडून आल्या त्यावेळेला बाहेरून पाठिंबा जाहीर करण्याची आदरणीय पवारसाहेबांना कुठलीही गरज नव्हती, परंतु कशा रीतीने शिवसेनेचं खच्चीकरण करण्यात येईल याचं हे उत्कृष्ट उदाहरण होतं. आणि त्याच्यामुळे पवारसाहेबांच्याबद्दल कितीही आदर असला तरी आता बारामतीच्या संदर्भात कुठलीही तडजोड ही शिवसेना करणार नाही, कारण आम्हाला बाळासाहेबांचा अभिमान आहे. ज्या शिवसेनेला दुय्यम भूमिका दिली.